Happy Makar Sankranti. So सकाळी तर मी एक ब्लॉग टाकला होता, छोटासा शॉर्ट व्हिडिओ. सो आता मी पूर्ण व्हिडिओ टाकते की मी काय केलं आज दिवसभरामध्ये. पूर्ण दिवस गेला म्हणा, म्हणजे मी एका वेळेस सर्व करू शकले नाही. सकाळी थोडं केलं, दुपारी थोडं केलं आणि मग माझं कंप्लीट झालं काम. सो मी दीड वाटी चण्याचं डाळ घेतली होती, ती कुकरमध्ये लावली. एकीकडे मी कढी बनवायची तयारी करत होती. ह्यात मी खोबरं, कांदा, टमाटा हे सर्व चांगल्या पद्धतीने रोस्ट केलं आहे. सो पहिला खोबरं पहिला रोस्ट करून घ्यायचं, because खोबरं लवकर होत नाही. जर तुम्ही तिन्ही एकत्र घातलं तर ते व्यवस्थित होणार नाही. सो हे सर्व ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने करत असतील, कोणी खोबरं घालत असेल, कोणी नाही घालत असेल. मग कांदा रोस्ट केला. मला एक सगळ्यांना विचारायचं आहे, मकर संक्रांतीमध्ये पतंग का उडवतात? म्हणजे मकर संक्रांत का करतात हे मला माहिती आहे, हेही मला माहीत नव्हतं ॲक्च्युली. एक दोन चार वर्षापूर्वी आमच्या म्हणजे जॉबवरती एका सरांनी आम्हाला प्रश्न विचारला होता. मग तेव्हा आम्ही त्यांना सांगितलं होतं की आम्हाला माहीत नाही. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की मकर संक्रांती काय असते, की का करतात आपण. जसं की वर्ष बदलतं तर आपला कसा जे मकर राशीमध्ये येतो, then मग एका देवीने बोलतात ना कोणाला बा, एका देवीने राक्षसांना मारल्यानंतर मग तिथे आपण मकर संक्रांत करतो. त्याच्यानंतर आपण कर का करतो, क्रीक्रांती म्हणून एक राक्षसाला मारल्यामुळे आपण संक्रांतनंतर दुसऱ्या दिवशी ती कर करतो. अशी म्हणजे आम्हाला त्या तेव्हा त्यांनी सांगितली होती स्टोरी. सो मला थोडीफार <laughs> म्हणजे लक्षात आहे, प्रॉपर लक्षात नाही आहे, बघावे लागेल एकदा मला पण. तेही तेव्हा त्यांनी विचारल्यानंतर आम्ही बोललो की सर माहिती नाही आहे. अरे काय तुम्हाला माहीत नाही, तुम्ही महाराष्ट्रात राहता, असं तसं आम्हाला खूप बोलले सर. Then त्यांनीच मग सगळं स्टोरी सांगितली होती. हां, शंकरासूर म्हणून राक्षस होता, त्याला देवीने मारल्यानंतर मग मकर संक्रांत करतो. आठवलं मला ॲक्च्युली. <laughs> सो तयारी माझी चालू होती. मी ॲक्च्युली तुम्हाला प्रश्न विचारला, मला त्याचं उत्तर हवं आहे की आपण पतंग का उडवतो, मला माहीत नाही म्हणून मी तुम्हाला प्रश्न विचारलं. आणि हे जेवणाचं मी काय काय तुम्हाला दिसते मी काय करते ॲक्च्युली. सो असं काय वेगळं नव्हतं म्हणून मी म्हटलं तो प्रश्न आला डोक्यामध्ये म्हणून विचारलं तुम्हाला. सो इथे ताईला मी कढीला फोडणी देत होते ॲक्च्युली, आणि तिथे गूळ घालायची तयारी चालून आपल्या पोळ्या बनवायची तयारी होती, पुरण बनवत होते. हे मी एका बसण्यात नाही केले, म्हणजे सकाळी थोडं केलं, दुपारी थोडं केलं, तो स तो झोपेल तेव्हा मी केलं आहे. कांद्याला म्हणजे कढीला थोडी फोडणी देण्यासाठी कांदा थोडा कापला होता आणि बाकी कांदा आपण रोस्ट करून टाकला आहे म्हणा. कांदा, टमाटा, खोबरं हे सगळं त्याचं मी प्युरी करून घेतली होती. आणि हे चिंचेचं पाणी ठेवलं आहे मी, जास्त यूज नाही केलं ॲक्च्युली मी चिंचेचं पाणी. आणि हे जेव्हा मी व्हिडिओ बनवत होती ना तेव्हा केशव माझ्या ॲक्च्युली हातावरती होता, म्हणून मी एका हाताने टाकून व्हिडिओ पकडून म्हणजे त्याला घेऊनच करत होती.
हे ॲक्च्युली कामाला गेले होते, पण मला अर्ध तर स्वयंपाक बनवून ठेवावा लागेल ना ते येईपर्यंत. मग ते आल्यानंतर मी बनवणार, किती उशीर होणार, म्हणून मी ऑलमोस्ट सगळी तयारी फक्त पुरणपोळ्या मी ते आल्यानंतर केली होती. ह्याला मस्तपणे आता तुम्ही म्हणाल की ऑलरेडी आपण भा कांदा बा बट कांदा वगैरे भाजलेला होता, असं पुन्हा का भाजतेस? तो भाजलेला मसाला होता तरी पण आपण हे प्रॉपर भाजलं ना त्याला तेल सुटतं आणि मग ती चव चांगली लागते. मी बहुतेक अर्धा किलो ला कमी घेतलं होतं थोडंसं डाळ. मग मी गूळ अर्धा किलोच्या अप्रॉक्स घातल्या, म्हणजे पुरणपोळ्या थोड्या गोड लागल्या पाहिजेत म्हणून मग मी एक अर्धा किलो पूर्ण घेतलं होतं, थोडं नकळत कमी घेतलं असेल, पण पूर्ण अर्धा किलो मी गूळ घेतलं होतं. आणि अर्धा किलोला थोडंसं कमी चण्याची चण्याची डाळ घेतली होती. ह्याच्यामध्ये मी काळं तिखट, थोडंसं लाल तिखट आणि मीठ यूज केलं आहे. मी कोणताही मसाला आज यूज नाही केला, ना की घरकुल मसाला कोणताच नाही. कारण की ह्या कढीला ना ॲक्च्युली आपण बोलतो ना पुरणाचं पाणी काढलेलं असतं, आपण चण्याच्या डाळीचं पाणी काढतो, त्या पाण्याने इतकी चव येते ना, सो बाकी कशाची गरज नाही ॲक्च्युली. म्हणून फक्त हा मसाला, काळा मसाला आणि आपला लाल तिखटाने काम होऊन जातं. हे बघा इथे माझं हे पण चालू होतं, दोन्हीकडे करत होते मी. पुरण पहिला मस्त सुकं सुकं होतं, then आपण गूळ टाकल्यानंतर ते पुन्हा पातळ होतं. सो पूर्ण सुकेपर्यंत त्याला आपल्याला गरम करत राहायचं आहे, नाहीतर पातळ होईल. माझ्या पुऱ्या पुरणपोळ्या खूपदा बिघडतात, म्हणजे माझ्या पुर पुरण बनवण्यातच गडबड होते. कधी कधी मी कंटाळून, अरे यार किती वेळ लागतो म्हणून मी कंटाळून सोडून देते. माझी आई म्हण बोलली की नाही, कितीही कंटाळा येऊ दे, त्याला पुरण नीट चांगलं त्याला परतत राहा, मग ते चांगलं होतं आणि मग तू चांगल्या पद्धतीने पुरणपोळ्या करू शकशील. म्हणून मग मी लास्ट टू टाईम, आणि हे मी गोड पुरणात पुरण थोडंसं ह्याच्यात टाकलं, म्हणजे त्याचा गोडवा थोडा आला पाहिजे म्हणून, जास्त नाही, जास्तही गोड छान नाही लागत ते, थोडंसंच. आणि मी कोथिंबीर टाकली आहे आणि ह्याची व्हिडिओ मी केली आहे. मला एकाने कमेंट केली होती की तुम्ही कोथिंबीरी टाकली नाही का, मी त्यातही टाकली होती, ॲक्च्युली मी शूट केलं होतं. सो ही माझी कढी बनली आहे, खूप छान बनली आहे, तेल खूप छान सुटलं आहे. त्याला एक उकळी दिली, जे उकळी चांगली दिली ना टेन्शन नसतं. आणि हे पाणी आता उकळी आल्यानंतर थोडंच घातले मी, जास्त घातलं नाही आहे.
केशव अंगावरती असल्यामुळे थोडेसे व्हिडिओ माझे प्रॉपर बनले नाही आहेत, सो प्लीज तुम्ही समजून घ्याल अशी माझी अपेक्षा आहे. बघा पुरण किती मस्त सुकलेलं आहे. मी पुरणाची जाळी आहे त्याच्यामध्ये पुरण काढते. मी पुरणपात्र वगैरे यूज करत नाही, मला जमत नाही पुरणपात्र, मी कधीच यूज केलं नाही आहे. आईकडेही आम्ही असंच काही यूज केलेलं आहे. गावामध्ये ॲक्च्युली पुरणपात्र करतात, आमच्या सासूबाईसुद्धा पुरणपात्र यूज करतात, पण मला जमत नाही. त्यानंतर मग भजीची तयारी केली, फक्त कांदा भजी केली, बाकी काय असं केलं नाही. मला ॲक्च्युली आज ना तांदळाचं पीठ नव्हतं घरामध्ये, नाहीतर तांदळाचं पीठ टाकून भजी केली ना खूप छान कुरुम कुरुम होतात. हे मी धनेपूड टाकले थोडीशी, लाल तिखट आणि मीठ आणि थोडासा ओवा, बाकी असं काय टाकलं नाही, आणि कोथिंबीर आणि कांदे, बाकी काही नाही आहे. आता थोडं भिजवून ठेवलं आणि मग मी थोडं पीठ वगैरे मळून घेतलं गव्हाचं. आणि गव्हाच्या पिठात मी एक चमचा मैद्याचं पीठ टाकलं होतं, जास्त नाही, फक्त एक चमच. हे देवाला नैवेद्य म्हणून मी पाच बारक्या पुऱ्या केल्या. सर्वांनी चुडे बांगड्या वगैरे घातल्यात की नाही, ज्या ज्या बायका बोलतात ना चुडा वगैरे घालण्याची पद्धत असते. माझ्या हाताने खूप पीठ सांडतं पुऱ्या करताना, स्पेशली मी मला असं वाटतं की जास्त पीठ लावलं की पोळी फाटणार नाही असं माझा लहानपणापासूनचा अंदाज आहे. पण चपाती वगैरे व्यवस्थित बनते, पुरी बनवताना मी थोडीशी घाबरून घाबरून करते. अजूनही मला प्रॉपर येत नाही पुरणपोळ्या, माझा प्रयत्न चालू आहे. कारण की इथे मी आम्ही दोघंच असतो ना, दोघांसाठी किती पुरणपोळ्या करणार, म्हणजे पाव किलो किंवा जास्तीत जास्त अर्धा किलोही खूप झालं. जास्त पुरणपोळ्या करत नाही. जर जास्त पुरणपोळ्या आपण करायला लागलो आणि कंटिन्यू करत राहू ना तर मग आपण शिकू. कधी कधी सणाला एखाद दुसरी पोळी करून तेवढंच नैवेद्यापुरतं करणार, तेवढंच खाणार, सो मग तेवढं हे होत नाही. सो प्लीज मला कमेंट करून सांगा की मी पुरणपोळी व्यवस्थित केली आहे का नाही केली आहे, कारण की मला इतकं नाही पटलं. मला वाटतं की मी अजून चांगली करू शकली असती, पण मला नाही जमलं इतकं प्रॉपर. हे बघा माझ्या हाताने निघालं शेवटी एंडिंगला.
सो ही सेकंड पोळी. असे मी टोटल अकरा पोळ्या केल्या आणि पाच निवदापुरते. स्टार्टिंगचे थोडे छोटे छोटे होते, नंतरला मला म्हणजे एक दोन तीन पुर पु पुरणपोळ्या झाल्या ना, मग नंतरच्या थोड्याशा ग्रीप पकडते आपल्या हाताला, मग थोडे मोठ्या केल्या. स्टार्टिंगला थोडे छोटे केले होते. तुम्हाला वाटेल कच्ची आहे पोळी, पण कच्ची नाही आहे, ते व्हिडिओमध्ये तशी आली आहे because मी तेल खूप लावलं आहे म्हणून. सो आता करूयात भजी. भजी मी राईच्या तेलात तळले आहेत, कारण की म्हणजे मोस्टली आम्ही राईचं तेल यूज करत नव्हतो. आता जेव्हा केशवला ॲक्च्युली राईच्या तेलाने मालिश करतो ना, तेव्हापासून आम्ही स्टार्ट केलं, खाऊन बघितलं. माझी आई बोलली की नाही, खूप छान लागतं, हेल्दी असतं शरीरासाठी. सो मग तेव्हा आम्ही ट्राय केलं. मग मला आधी ना भैया लोकं खातात असं मला वाटायचं, म्हणजे एक ते लोकं खातात ते चांगलंच आहे, पण मला ॲक्च्युली किळस यायचा. पण जेव्हा मी एकदा फर्स्ट टाईम माझी आई बोलली की नाही ट्राय कर तू, मला एकदा मग मम्मीने दिलं, म्हणजे माझ्याच सासरी आली होती ना तेव्हाच मला तिने चारलं. तेव्हा बोलली की बघ त्याचा स्मेल येत नाही. ॲक्च्युली ते प्रॉपर गरम केलं तेल, त्याचा अजिबात जेवणात वास येत नाही. आणि तसंच झालं ॲक्च्युली. मग काही काही लोकं विदाऊट प्रॉपर गरम करत नाहीत आणि मग फोडणी देतात, म्हणून मग त्याचा वास येतो. हेल्दी असतं, चांगलं असतं, खायला पाहिजे. म्हणून मग तळताना स्पेशली मी ते यूज करते. असं भजी केले, मग पापडही थोडे तळून काढले, जास्त नाही, थोडेच खाण्यापुरतेच. म्हणजे ते उरणार मग पुन्हा मग ते वाया जाणार, त्यापेक्षा म्हटलं की नाही. पापड कसे तेव्हाच्या तेव्हा खाल्ले तर ठीक आहे, जर आपण बांधून ठेवले तर ते व्यवस्थित राहतात, नाही तर मग ते नरम पडतात लगेच.
सो झाले, मी पापड केला उडदाचा. मी ॲक्च्युली आज बहुतेक मी ताटाचं फोटो घेणं विसरली, म्हणजे घेत होते, बहुतेक चुकून तो क्लिक झाला नाही आहे असं मला वाटतं आहे. बघूयात. मग मी देवाजवळ नैवेद्य ठेवलं. मी व्हिडिओ करता करताच माझा मोबाईल खाली ठेवला होता. सो इथे थोडं गडबडलं म्हणून मी पुन्हा केला. आणि so now done, bye, good night. So शेवटच्या व्हिडिओमध्ये थोडासा माझा हे झाली आहे, सो ॲडजस्ट करून घ्या. Thank you.